खासदार बळवंत वानखडे आणि आमदार गजानन लवटे यांचा चक्क लालपरीतून प्रवास. नेमकं प्रकरण काय, पाहूया सहारा समाचारच्या पुढील वृत्तांमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. सहारा समाचारच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी या बातमी संदर्भात सविस्तर वृत्त आढावा घेतला आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या डेपोला आज जवळपास 5 नवीन गाड्या, आपण लालपरी म्हणतो, आज 5 नवीन गाड्याचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे आणि आज ST महामंडळाच्या वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिवसावर दर्यापूर ST bus डेपोला जवळपास 5 नवीन बसेस मिळालेल्या आहे आणि आमदार साहेब गजानन लवटे आणि खासदार बळवंतजी वानखडे यांच्या प्रयत्नाला यश मिळाला आणि जवळपास 5 बसेसचा आज लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि या डेपोमध्ये अनेक जे प्रवासी आहे, प्रवासी सुद्धा याच्यामध्ये हजर होते आणि आज मोठ्या थाटात लोकार्पण सोहळा पार पडला. आपल्यासोबत इथेच आमदार गजाननजी लवटे आणि खासदार बळवंतजी वानखडे यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नुकतेच आपण बघतो आहोत की आपल्या कॅमेऱ्यामध्ये की 5 नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत खासदार त्यांची थेट आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल आज लोकार्पण सोहळा झाला?
दर्यापूरकरांना निश्चितच ही आनंदाची बाब आहे की दर्यापूर डेपोला 5 गाड्या महाराष्ट्र शासनाकडून आज मिळालेल्या आहेत. निश्चितच दर्यापूरकरांचा प्रवास अजून सुखाचा होईल. नाही, शेवटी ST आहे, ST आणि लोकांचं नातं अतिशय जवळचं आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला या गोष्टीची नाही म्हणून STला खूप प्राधान्य दिले जाते. ते आज दर्यापुरात नवीन बसगाड्या आल्या, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांचं समाधान आहे.
हो, बसेसची दुरावस्था इतकी खराब झाली आहे की आपण कुठेही बघतो आहोत की बसेस थांबल्या राहतात आणि प्रवाशांचा हेरफार होतो. आता तुम्ही नुकतेच डेपो मॅनेजरला आपण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे आणि प्रवाशांना तकलीफ व्हावी नाही त्यासाठी आपण तत्पर राहावे.
ते अमरावतीला नाही, प्रवाशांच्या सोयीसाठी ही बस आहे आणि त्यामुळे त्याचं जे शेड्यूल असेल किंवा इतर काही भाग असेल तर ते पूर्ण हे झाले पाहिजेत, या दृष्टीनं प्रयत्न केला गेला पाहिजे.
भाऊ, एक परतवाडा डेपोची जे शयनयान कक्ष जे म्हणजे स्लीपर कोच बस होती जे पुन्हा आणि परतवाडामध्ये येत होती, त्या बसचा अपघात झाला होता आणि तब्बल 2 महिन्यांपासून ती बस बंद आहे आणि प्रवाशांना मोठा लुटमार होत आहे. काय सांगाल यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
नाही, हा नित्याचाच विषय आहे. बंद होणे किंवा ॲक्सिडेंट होतं, काही ॲक्सिडेंट झाला म्हणजे त्याचा काही हे सहज नाही बाब आहे ती.
दुसरी बस शयनयान चालू लवकरात लवकर चालू करण्यासाठी
करावी, त्यासाठी आपण प्रयत्न करू.
आपल्यासोबत आमदार गजानन लवटे यांचा खूप मोठा प्रयत्न आहे यामध्ये एसटी महामंडळ 5 बसेस मिळण्यासाठी आणि त्यांनी सांगितलं की येत्या 30 तारखेपर्यंत अजून 5 बसेसची मागणी त्यांनी केलेली आहे आणि लवकरच दर्यापूर डेपोला नवीन बसेस चालू होणार आहे. काय सांगाल?
खासदार साहेबांनी आणि मी आम्ही 5 बसेसची आणखी मागणी केलेली आहे आणि ती मागणी त्या या महिन्याच्या शेवटी शेवटी होऊन जाईल असं आम्हाला वाटते आणि त्या प्रकारे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
जवळपास आपण बघतो आहोत की एसटी महामंडळाची खूप दुरावस्था आहे आणि त्यासाठी आपण कसं आता नुकतेच तुम्ही डेपो मॅनेजरला हे केलं, म्हणजे इंटिमेशन दिलेली आहे आणि रस्त्यात प्रवाशाला त्रास नाही होणार.
इंटिमेशन याच्यासाठी दिलेली आहे की बऱ्याचशा शाळेकरी मुलांना आणि ग्रामीणमधील एक वयस्कर लोकांना खूप त्रास होते. त्यांचे फोन खासदार साहेबांना मला बऱ्याचदा येतो. त्यामुळे आम्ही डेपो मॅनेजरला इंटिमेशन या उद्देशाने दिली की बाबा कोणाचं म्हणजे ज्यांना जिथं तिथं गाडी पाठवायची आहे तिथं तिथं गाडी गेली पाहिजे. थोडं आता त्यांचं रोड गिटचे त्यांनी जे मुद्दे सांगितलेले आहेत त्यामुळे बाबा आम्ही लेट जातो, तर त्यावरही आम्ही लक्ष केंद्रित करू. आणि महत्त्वाचं असं आहे की ही जे गरिबांची लाईफलाईन आहे ही लाईफलाईन चांगल्या प्रकारे अशीच चालली पाहिजे. आज 5 बसेस आल्या, उद्या आणखी 5 बसेस येतील. आपल्या अकोट डेपोला आणखी बसेस यायच्या आहेत. त्या जर अकोट डेपोच्या बसेस आल्या तर त्या बसेस आपल्या ये जा आपल्या अकोट ते दर्यापूर या भागात भरपूर करतात, त्यामुळे मग बसेसचा आपल्याला हे होणार नाही. तरी आम्ही चांगल्या प्रकारे प्रयत्न करू आणि लोकांच्या गरिबांच्या सेवेसाठी बस आहे, ST आहे, ही त्यांच्या सेवेसाठी आणखी त्यांना सुविधा देण्यात येईल. आता खासदार साहेब डेपो मॅनेजरला तुमच्या समोरच बोलले, तर या पद्धतीने आम्ही कोशिश करणार आहोत.
हे होते आपण लालपरीमध्ये कधी बघितलं आहे की एकासोबत लालपरीचा प्रवास करताना खासदार आणि आमदार एकाच सोबत आहेत आणि कार्यकर्ते सुद्धा ह्या लालपरीमध्ये प्रवास करताना आपल्याला दिसत आहे. मोठमोठे पदाधिकारी या बसमध्ये प्रवास करताना दिसत आहे. आज परत दर्यापूर डेपोचा 5 बसेसचं उद्घाटन झालं आणि 5 बसेसच्या लोकार्पण सोहळ्यात आणि उद्घाटन म्हणून आज आमदार साहेब आणि खासदार साहेब या लालपरीमध्ये प्रवास करताना आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवत आहे. सहारा समाजासाठी रुपेश फलकुंडे, अमरावती.